भारतीय जनता पार्टीच्या वतीने मेंढपाळांच्या पालावर होळी उत्सव साजरा. नाशिक. भारतीय जनता पार्टी नाशिक महानगरच्या वतीने होळी अर्थात वसंत उत्सव मुंगसारे येथील मेंढपाळ पशुपालकांच्या पालावर साजरा करण्यात आला. वसंत ऋतूच्या स्वागताला वसंत स्मृतीचे अनेक पदाधिकारी या उत्सवात सहभागी झाले होते. नाशिक पासून जवळ असलेल्या मुंगसारा येथे आळंदी नदीच्या काठी शहरातील पक्षाचे पदाधिकारी मेंढपाळ पशुपालकांच्या पालावर जाऊन होळी उत्सव साजरा केला. होळी उत्सव म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजयाचं प्रतीक होय. फाल्गुनी महिन्याच्या शेवट आणि वसंत ऋतूचे आगमन या निमित्ताने उपेक्षित वंचित घटकांच्या पाला तांड्यावर जाऊन होळी उत्सव साजरा करण्याचा वेगळाच आनंद मिळाला. पक्षाच्या वतीने मांडे, पुरणपोळी आणि दुधाचे गोड जेवण मेंढपाळांना देण्यात आले. एकंदरीत अतिशय नयनरम्य दृश्य होते. शेळ्या, मेंढ्या, कोकरांचा ओरडायचा आवाजमुळे होळी देवतेचा सन्मान करण्यात असल्याचा भास नैसर्गिकरित्या जाणवत होता. यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मणराव सावजी, शहराध्यक्ष प्रशांतजी जाधव, सरचिटणीस नाना शिलेदार, महेशजी हिरे, गणेश कांबळे, मध्य मंडलाध्यक्ष वसंत उशीर, युवा मोर्चा अध्यक्ष सागर शेलार, सचिन मोरे, जयहिंद शिंदे, प्रवीण पाटील, कौस्तुभ वाखारकर, ऋषिकेश फुले, परमानंद पाटील, विकास एखंडे, प्रवीण पाटील, विनोद येवले, मिहीर हजारे, ऋषिकेश शिरसाट, महेश कुलकर्णी, प्रतीक कमोद, कुलदीप, श्रीनिवास माचा आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन भटके विमुक्त आघाडीचे महानगर संयोजक सिद्धेश्वर बापू शिंदे यांनी केले, तर आभार बारसू सुळ यांनी मानले.